माझा बाप शेतकरी आहे. पवार साहेबांनी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. तीन मुलं आम्ही इंजिनिअरिंगची, आम्ही तिथं शिकलो. तिथून मी डिग्री करायला साताऱ्यात गेलो. रयत शिक्षण संस्थेत माझी इंजिनिअरिंग झालं. पवार साहेब अध्यक्ष आहेत. दोन्ही शिक्षण संस्थांना अध्यक्ष कोण तर पवार साहेब. तिथून मी गेलो रांजणगाव MIDC. कुणाच्या धोरणात आली? परत पवार साहेबच. तिथं 2-3 वर्ष नोकरी केली. आज मी बारामती MIDCत नोकरी करतो. कुणी आणल्या कंपन्या? परत पवार साहेबच. पवार साहेबांचा सगळ्यात मोठा लाभार्थी कोण आहे तर मी आहे. आणि असे हजारो नाही, लाखो लाभार्थी पवार साहेबांनी उभे केले.